मागील काही काळापासून 1988पासून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा पदसिद्ध क्रियाशील सदस्य म्हणून काम करीत असताना मला सन 1995ला युवक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून मी रिपब्लिकन पक्षामध्ये काम केलेलं आहे आणि दादासाहेब रासू गवईसाहेब यांच्या नेतृत्वाखाली पण मी त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे, राज्यपाल असतानासुद्धा. व सन 2015मध्ये रिपब्लिकन पक्षाचा परभणी जिल्हा अध्यक्ष या पदावर माझी नियुक्ती डॉक्टर राजेंद्र गवई साहेब यांनी केली आणि आजपर्यंत मी त्या पदावर कार्यरत असून पुनश्च आज रोजी मला रिपब्लिकन पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून पुनर्नियुक्ती झालेली आहे. त्याबद्दल मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय नेते डॉक्टर राजेंद्र गवई साहेब, रामरावजी दाभाडे, प्रदेशाध्यक्ष जक्कप्पा कांबळे, पंडितराव टोमके हे सर्व वरिष्ठ नेत्यांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करून पुढील कार्यास मला ज्या संधी दिली ते मी या संधीचं सोनं करील व रिपब्लिकन पक्षाला जास्तीत जास्त बळकट करण्याचं कार्य करील अशी मी ग्वाही देतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.